हॅलो, नमस्कार. मी साधना स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आपण बघणार आहोत होम टिप्स, ज्या प्रत्येकच गृहिणीला खूपच जास्त उपयोगी पडतील आणि रोजच्या वापरामध्ये या होम टिप्स आपण यांना फॉलो केलंच पाहिजे, जेणेकरून आपल्या घरामध्ये स्वच्छता राहील किंवा टापटीप असं आपलं घर राहील आणि सगळ्या गोष्टी अशा ऑर्गनाईज राहतील. तर चला सुरुवात करूया. या ठिकाणी जी पहिली टीप आहे ती म्हणजे आपला बेड जो असतो तो व्यवस्थित असं सेट करणं, दररोजच्या दररोज त्याला व्यवस्थित असं बेडशीट सेट करून ठेवणं हे खूपच जास्त गरजेचं असतं. कारण आपल्या घरात लहान मुलं असतात, ते देखील बेड वगैरे खूप खराब करत असतात. त्यामुळे वेळच्या वेळेस ते व्यवस्थित टापटीप ठेवणं खूपच जास्त गरजेचं असतं. आणि नेक्स्ट म्हणजे जे आपले पिलो असतात किंवा उशी असतात, त्यांच्यामध्ये जे कॉटन किंवा कापूस असतो तो असं इकठ्ठा झालेला असतो किंवा गोळा झालेला असतो, तो दर आठवड्यातनं किंवा 2 ते 3 दिवसानंतर आपण अशा प्रकारे व्यवस्थित तो कापूस मोकळा करून घेणं गरजेचं असतं. ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते अशा प्रकारे आपण तो कापूस असा मोकळा करून घ्यायचा, जेणेकरून आपले पिलो देखील व्यवस्थित असे फ्लफी दिसतात आणि छान असं त्यांचा लूक वाढतो. असे एका ठिकाणी कापूस गोळा नाही होत, यामुळे या प्रोसेसमुळे व्यवस्थित असं थापून घ्यायचं त्यांना किंवा टॅप टॅप करत सगळा कापूस आपण मोकळा करून घ्यायचा. यामुळे सगळे पिलो व्यवस्थित राहतात आणि कापूस देखील असं एक ठिकाणी नाही जमा होत. तर यानंतर नेक्स्ट म्हणजे आपलं व्यवस्थित पिलो वगैरे व्यवस्थित बेडवर ठेवणं, यामुळे देखील आपल्या घराचा लूक असतो किंवा बेडरूमचा लूक यावर अवलंबून असतो. तर त्यानंतर मी नेक्स्ट टिप तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्या प्रत्येकाकडेच असे कुशन कवर राहतात, तर आणि एक्स्ट्रा पडलेलेच असतात ते कुशन कवर, तर आपण त्याचा देखील उपयोग करू शकतो. कधीतरी आपल्याकडे गेस्ट आले किंवा त्यांच्यासाठी एक्स्ट्रा देण्यासाठी म्हणजे पिलो नसतात, तर आपल्याकडे अशा प्रकारचे ब्लँकेट प्रत्येकाकडे राहतातच अवेलेबल, फाटलेले वगैरे असतात तर राहतात, तर ते आपण असेच ठेवलेले असतात. तर ते अशी घडी घालून आपण जे आपले कुशन कवर असतात किंवा पिलो कवर असतात त्याच्यामध्ये आपण हे ब्लँकेट किंवा तुमच्याकडे एक्स्ट्राची गोदडी असेल किंवा बेडशीट असेल ते याच्यामध्ये असं व्यवस्थित घालायचं छान असं आपल्या या ठिकाणी पिलो तयार होतो आणि अगदी सॉफ्ट राहतात की ज्यांना सॉफ्ट पिलो घ्यायची सवय असेल उशीला तर त्यांच्यासाठी हे खूपच छान असतं. तर बघू शकताय तुम्ही किती सुंदर असं पिलो या ठिकाणी तयार झालेला असेल, तर तयार झालेला आहे. नक्की ही ट्रिक देखील तुम्ही फॉलो करा. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय. तर नेक्स्ट म्हणजे खूपच महत्त्वाची टिप्स मी तुम्हाला सांगते, नक्कीच सगळ्यांना ही टिप्स आवडणार आहे. तर आपल्या ज्या साड्या असतात बऱ्यापैकी कधी-कधी असं होतं की साडी वेगळी असते किंवा ब्लाऊज वेगळं असतं आणि ब्लाऊज वेळेवर आपल्याला सापडत नाही. तर त्यासाठी आपल्याला मी आज खूपच छान अशी टिप्स मी तुम्हाला सांगते. त्यासाठी आपल्याला छान अशी साडीची आधी अशी घडी घालून घ्यायची आहे. तर त्यानंतर आपलं जे ब्लाऊज असतं ते आपल्याला या साडीखाली ठेवायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकत असणार की मी कशा प्रकारे करते. तर साडीखाली अशा प्रकारे आपल्याला ब्लाऊज ठेवायचं आहे आणि साडीचा वरचा भाग हा आपल्याला या ब्लाऊजवर ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे मी जी घडी तुम्हाला साडीची दाखवते, यामुळे काय होतं, साडीची घडी देखील व्यवस्थित राहते, साडी देखील आपली व्यवस्थित टापटीप राहते आणि ब्लाऊज देखील एका ठिकाणीच राहतं. तर ब्लाऊजवर साडी ठेवल्यानंतर आपल्याला याचे हुक लावून घ्यायचं आहे. तुम्ही फक्त वरचं किंवा खालचं जरी हुक लावलं तरी चालतं. आणि ब्लाऊजचे आजूबाजूचे जे भाग असतात ते आतमध्ये असे फोल्ड करायचे आहेत आणि साडीची एका भागाने अशी घडी घालायची आहे. तर तुम्ही बघू शकताय की किती सुंदर लुक दिसतो. आणि त्या दुसऱ्या बाजूने देखील परत एक फोल्ड करायचे, त्यानंतर दुसरा फोल्ड करायचे आणि तुम्ही बघू शकताय की किती सुंदर आणि टापटीप अशी घडी झालेली आहे. आणि यामुळे आपल्या साड्यांचा देखील लुक खूप सुंदर दिसतो. तुम्ही अलमारीमध्ये किंवा कपाटीमध्ये देखील असे हँगरला देखील या साड्या टांगू शकता, त्यामुळे खूप सुंदर आपल्या कपाटीचा लुक दिसत असतो. आणि साड्या आणि ब्लाऊज एका ठिकाणीच आपल्याला सापडतं, वेगवेगळं ते ठेवायची गरज नाही पडत. तर या ठिकाणी दुसरी साडी देखील मी तुम्हाला करून दाखवते मी कशा प्रकारे करते ते. तर तुम्ही बघू शकताय की अशा प्रकारे तुम्ही कुठल्याही साडीचं सिंपल जरी साडी राहिली तरी तुम्ही सगळ्या साड्यांच्या अशा प्रकारे जर का घड्या केल्या किंवा ऑर्गनाईज करून ठेवलं तर आपल्या सगळ्या साड्या या व्यवस्थित राहतात, अजिबात देखील चोडामोडा नाही होत. तर आणि ब्लाऊज देखील व्यवस्थित असे राहतात. तर बघू शकताय तुम्ही फक्त ब्लाऊजवर साडी ठेवायची आहे आणि नंतर आजूबाजूचा भाग असा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरनं आपल्याला साडीची घडी घालायची आहे. तर बघू शकताय मी कशा पद्धतीने करते. नक्की अशा पद्धतीने तुम्ही देखील ही टिप्स फॉलो करा आणि नक्कीच सगळ्या गृहिणींना ही टिप आवडली असेल तर भरपूर जणांना माहिती देखील असेल की या साड्यांच्या घड्या अशा प्रकारे करतात असं. तर नक्की तुम्ही बघू शकतात. आणि जे साड्यांचे नॉड आहेत ते व्यवस्थित असे आतमध्ये घालायचे, तर किती सुंदर अशा या घड्या दिसत आहे. तर मी अशा प्रकारे सगळ्या साड्यांच्या अशा घड्या करून ठेवलेल्या आहेत. तर बघू शकताय तुम्ही. आणि ज्या आपल्या शाईनमध्ये साड्या असतात किंवा जिमीचू प्रकारमध्ये किंवा असं आपण काय म्हणतो त्यांना सिल्कमध्ये ज्या साड्या असतात त्यांच्या व्यवस्थित असे नाही पण घड्या झाल्या तरी या ब्लाऊजमध्ये जर का आपण व्यवस्थित अशी साडी घडी घालून ठेवली तर व्यवस्थित अशी ती सेट राहते आणि खूपच सुंदर लुक दिसतो. नक्की ट्राय करून बघा. आणि बॅगेमध्ये देखील आपण या साड्या अशाच्या अशा व्यवस्थित अशा ठेवू शकतो. तर माझ्याकडे अशा प्रकारची ट्रॉली बॅग आहे. मी कपाटीमध्ये हँगरला साड्या लावत नाही. मी सगळ्या माझ्या ज्या मेन साड्या असतात त्या सगळ्या मी व्यवस्थित अशा बॅगेमध्येच व्यवस्थित ठेवून देते घड्या घालून, कारण जास्त डेली यूजमध्ये माझ्या साड्या वापरल्या जात नाही. सूट वगैरे किंवा मॅक्सी वगैरे हेच मी घरात जास्त करून घालत असते किंवा नवरात्री येणार आहेत आता, नवरात्रीच्या वेळेस मला भरपूर जास्त या साड्या लागतात, त्यावेळेस मी डेली ह्या साड्या विअर करत असते. तर बघू शकताय तुम्ही मी कशा प्रकारे ऑर्गनाईज करून ठेवले आणि खूपच सुंदर अशा व्यवस्थित या साड्या राहतात. नक्की तुम्ही देखील हे फॉलो करून बघा. तर चला नेक्स्ट मी तुम्हाला जे सांगणार आहे ती म्हणजे ती पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले जे मिरर असतात घरामधले ते व्यवस्थित वेळच्या वेळी आपण स्वच्छ करणं खूप महत्त्वाचं असतं. जसं की आपल्या बेसिनच्या वर, कॉमन बेसिनच्या वर आपला कॉमन एक मिरर असतोच प्रत्येकाकडे. आपण ब्रश वगैरे करतो किंवा हात वगैरे धुतो त्यावेळेस पाणी हे आपल्या मिररवर किंवा आरशावर उडलेलं असतं, त्यामुळे ते व्यवस्थित असं दर 1 ते 2 दिवसाआड आपण रुमालने किंवा कपड्याने वाईप करून घेणं किंवा ओल्या रुमालाने स्वच्छ असा मिरर पुसून घ्यायचा. आणि लहान मुलं घरात असतात तर ते पाणी ते जास्त करून मिररवर त्यांच्याकडनं उडतच असतं किंवा आरसा हा आपला खराबच होतो. त्यामुळे असं जर का आपण दर आठवड्यातनं 2 ते 3 वेळा जर स्वच्छ असं पुसून घेतलं तर आपल्याला देखील घरात फ्रेश वाटत असतं. आणि मेन म्हणजे आपला ड्रेसिंग टेबल, तर भरपूर वेळा काय होतं आपलं आठवडाभर असो किंवा 15 दिवस 1 महिना पर्यंतसुद्धा आपण त्या ड्रेसिंग टेबलची कधी कधी क्लिनिंग करत नाही, लक्ष देत नाही. एवढे जे जिथल्या वस्तू तिथल्याच तिथं सगळ्या पडलेल्या असतात, त्यामुळे खूपच ते अनटायडी दिसतं. त्यामुळे आपण सगळ्या गोष्टी असे व्यवस्थित लावून ठेवल्या किंवा स्वच्छ असा ड्रेसिंग टेबल देखील आपण पुसून ठेवला तर आपल्याला देखील खूप फ्रेश वाटतं आणि घरात देखील स्वच्छता वाटते. कोणी जरी आपल्या घरी अचानक आले तरी आपल्याला एकदम ऑड फील नाही होत. तर नक्की ही देखील टिप्स तुम्ही फॉलो करून बघा आणि आठवड्यातनं 1 किंवा 2दा तरी आपण अशी डीप क्लिनिंग घरातल्या ड्रेसिंग टेबलची वगैरे करायला हवी. तर चला आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. बाय.